आजकाल छोट्या मुलांना पण ना असं पार्टी करायची असते बरं का. मोठ्यांचं बघून बघून छोटे पण आता म्हणतात एक्झाम झाली की आम्ही आता मम्मी पार्टी करणार. चला मग मुलांच्या ह्या पार्टीला मेनू तरी काय असतो, पास्ता, चायनीज, सँडविच किंवा बर्गर, पिझ्झा बस. मग असाच मेनू आपण घरातून त्यांना करून दिला, छोटी मुलं आहेत ना शेवटी, किती खुश होतील बरं का. चला मग अशाच छोट्या मुलांच्या पार्टीसाठी केलं मस्त चॉकलेटचं सँडविच. चॉकलेटचं सँडविच तर हा मुलांचा फेवरेटच असतो आणि हा छोट्या मुलांचाच खाऊ आता मोठ्या माणसांना पण आवडतोय बरं का. तर चला मग आता आपण करूयात का bread sandwich. तर त्यासाठी मस्त असा सँडविचचा ब्रेड आणला, वेगळा नसतो असा काही ब्रेड सँडविचचा, फक्त साईजला तो मोठा असतो इतकाच. तर असं ताजा तवाना ब्रेड आणला, त्यातले मस्त चार स्लाइस काढून घेतले. आता याचे साईडचे काट तुम्हाला काढायचे असतील तर काढा, नाही काढले तरी चालतील. आपण दोन दोनच्या सेटमध्येच हे सँडविच करतोय. तर आता प्रत्येक ब्रेडच्या स्लाइसला आपण बटर लावून घेऊयात. आता पार्टी म्हटल्यावर व्यवस्थित सगळं लावणार ना आपण, तर त्यासाठी मी बटर आणलंच होतं. बटर नसेल तुमच्याकडे, साजूक तूप असेल तरी लावा, तरी सुद्धा चालतं. तर सगळ्या स्लाइसला आपण हे बटर लावून घेऊयात. बघितलं ना तर एकदम दोन तीन साहित्यच लागणार आहे, जास्त नाही, परंतु एकदम जसा बाहेर मिळतो ना हा chocolate sandwich, सेम तसा chocolate sandwich घरी तयार होतो. तर चला आता बटर लावून घेतलंय तर त्याच्यावरती आपण हे चॉकलेट सिरप लावून घेऊया. शक्यतो हे चॉकलेट सिरप तर सगळ्यांच्या घरी असतंच असतं, ते पण लावल्याने ना ह्याची टेस्ट खूप छान येते. फक्त एका स्लाइसला हे चॉकलेट सिरप लावून घ्यायचं. चॉकलेट सिरप नसेल तरी काही हरकत नाही, आपण हे डायरेक्ट बटर लावून त्याच्यावरती हे बघा, हे असं केकच्या दुकानामध्ये डार्क चॉकलेटचे कंपाऊंड मिळतात. केकचं मटेरियल ज्या दुकानात मिळतं तुमच्या इथं, तिथून हे कंपाऊंड आणायचं. खूप महाग नसतं आणि खूप जास्त स्वस्त पण नसतं, परंतु ओके रेटमध्ये असतं. तर ते थोडं मस्त असं बारीक खिसणीवर खिसून घ्यायचं आणि त्याच्यावर मुलांच्या आवडीचं चीज जितकं घालाल ना तितकं घाला, त्यामुळं अजून छान लागतो हा सँडविच. तर चला इथं मी मस्त असे दोन्ही स्लाइसवरती चॉकलेट पण थोडं किसून घेतलंय, चीज पण थोडं किसून घेतले. दुसरी स्लाइस बरोबर त्याच्यावर उलटी ठेवून घ्यायची. आता आपण ही एक लेअरवाला chocolate sandwich करतोय, तुम्हाला अजून ह्याच्यावर लेअर द्यायचं असेल, डबल करायचं असेल तरी करू शकता, कारण लहान मुलांसाठी हा ओके आहे. फक्त ह्याला जर बाजूला चॉकलेट आणि हे जर चीज लागलेला असेल, बाहेर आलं असेल तर ते काढून टाका, कारण हे जर आपण पाव शेकतो ना तव्यामध्ये मग ते असं जळल्यासारखं होतं. तर ते आपण बाजूला काढायचं आणि मस्त बटर लावून किंवा तूप लावून हे दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं, एकदम क्रिस्पी, कुरकुरीत, खुसखुशीत होईल असं.
आणि मगच हे कट करून मुलांच्या पार्टीसाठी डब्यामध्ये घालून द्यायचं. चला तर मग, ही आवडली रेसिपी तर माझ्या ह्या Vedika Recipes चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटू छान छान छोटे छोटे साधे सोपे व्हिडिओ घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.